तर परभणीच्या सेलूमध्ये Jarange Patil यांचं जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करून जंगी स्वागत करण्यात येत आहे. तर आपण ही दृश्य पाहतोय सेलूमधून, ज्या ठिकाणी Jarange Patil यांचं सध्या जंगी स्वागत करण्यात येत आहे. आज परभणीतील सेलूमध्ये Jarange Patil यांची भव्य सभा अशी पार पडणार आहे. तर त्याच सभेच्या आधी ही परभणीच्या सेलूमध्ये त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलंय. तर आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो, पुष्पवृष्टी करत अनेक कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. जेसीबीद्वारे पुष्पवृष्टी करून त्यांचं जंगी स्वागत करण्यात येत आहे. तर आज सेलूमध्ये, परभणीच्या सेलूमध्ये Manoj Jarange Patil यांची भव्य अशी सभा पार पडणार आहे आणि या सभेकडे सर्वांचं लक्ष लागलंय. आणि या सभेत नेमकं Manoj Jarange Patil काय बोलणार हे पाहणं सुद्धा आता महत्त्वाचं असेल. तर आता आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो, परभणीच्या सेलूत Manoj Jarange Patil यांचं जंगी स्वागत करण्यात येत आहे. अनेक मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. अनेकांच्या हातात भगवे झेंडे सुद्धा आहेत. यासोबतच भगव्या टोप्या घालून या ठिकाणी हे कार्यकर्ते जमलेले आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, सेलूमध्ये सध्या Jarange Patil यांचं भव्य स्वागत करण्यात येत आहे, काय माहिती मिळते?
नक्कीच या ठिकाणी जर आपण पाहिलं तर सेलूच्या रस्त्यावर तरुणां तरुणांचा महापूर आल्याचं सध्या चित्र आहे.
हम्म हम्म हम्म
तरुणाई मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने तरुणाई या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. Manoj Jarange Patil यांची रॅली काढण्यात आहे.
हम्म
छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यांना पुष्पहार करून या रॅलीला सुरुवात झाली. मोठ्या प्रमाणात हजारोच्या संख्येने तरुण या रॅलीमध्ये सहभागी झाले. ठिकठिकाणी Manoj Jarange Patil यांचं स्वागत केलं जात आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जेसीबीची रांग रस्त्याच्या दोन्ही बाजूला लावण्यात आली होती आणि जेसीबीच्या द्वारे त्यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात पुष्पवृष्टी त्यांच्यावर करण्यात आलेली आहे आणि मोठ्या रस्त्यावरती मोठा जनसमुदाय सध्या पाहायला मिळत आहे.
हम्म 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 नक्कीच सचिन, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण दृश्यांच्या माध्यमातून सुद्धा पाहू शकतो, जेसीबीच्या सहाय्यानं Manoj Jarange Patil यांच्यावर सध्या पुष्पवृष्टी होते आहे आणि त्यांचं जंगी स्वागत सेलूमध्ये केलं जात आहे.